तर नमस्कार भावांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवर, जे नाव आहे डोंबिवलीचा छकडेवाला या चॅनलवरती.
चकडे.
तर आज या व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आज आपण जाणून घेणार आहे डोंबिवली एक्सप्रेस सैराट ओटेकचा बादशाह याचा फिक्स पायरा कोण असणार आहे. त्याचा एक पायरा फिक्स झालेला आहे आणि त्याचं नाव आहे पोपट कदम बत्तीस शिराळा यांचा स्पीड किंग छोटा स्पायडर. छोटा स्पायडर एक असा बैल आहे जो नावात तर जो तेवढा नावात नाही आहे, पण यांनी खूप चांगली चांगली अशी बक्षिसे जिंकून ठेवलेली आहे. तो म्हणजे बाईक असेल, ढाल असतील, गदे असतील, ते खूप यांनी जिंकून ठेवलेले आहे. असा तो बैल आहे, त्याचं नाव आहे छोटा स्पायडर. तर छोटा स्पायडर आणि सैराट ही जोडी आपल्या पलताना दिसेल ती म्हणजे श्रीनाथ केसरी या मैदानाला. तर त्यांचा गट क्रमांक असणारे चार आणि तास क्रमांक असणारे पाच. आणि आपण ही चांगली अशी लढत बघायला भेटेल. तर सैराटचा पैरा असेल छोटा स्पायडर, चांगला स्पीड आपल्याला बघायला भेटेल. चांगल्या स्पीडसाठी दोघांना एकमेकांची साथ लागेल आणि ती. तर गट क्रमांक चार आणि तास क्रमांक पाच वरती असणारे कुमारी संस्कृती आणि शेठ पाटील घेसर यांचा डोंबिवली एक्सप्रेस सैराट आणि मुंबई पोलीस कदम साहेब बत्तीस शिराळा यांचा छोटा. तर बघायला विसरू नका, उद्या लाईव्ह असणारे तो म्हणजे चंद्रा दादा पाटील यांच्या ऑफिशियल चॅनलवर. तर बघायला विसरू नका, गट क्रमांक चार आणि तास क्रमांक पाच वरती ही जोडी आपल्या पलताना दिसेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.